नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आणि ईशा आता डबे भरत असतात, पण इकडे राया आणि जीजी मात्र गप्पा मारत असतात. तेव्हा मंजिरीला प्रश्न पडतो, या राया आणि जीजीमध्ये नेमकं काय चालू आहे, असे दोघे बाजूला जाऊन काय गप्पा मारत असतील याचा ती विचार करू लागते. तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी अगं तुझं लक्ष कुठे, अगं कर की पटापट काम. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ईशा अगं जीजी आणि रायाचं काय चालू आहे ना तेच समजत नाही, काय गप्पा मारत असेल दोघे तिकडे जाऊन. तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी तुला काय वाटतं, राया फक्त तुझ्याशीच बोलतो, दुसऱ्यांशी बोलू शकत नाही का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं नाही गं. तेवढं आता लगेच राया आणि जीजी येतात. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं झालं की नाही तुमच्या दोघींचं काम? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं आमचं काम झालंय गं, पण तुमच्या दोघांचं काय चालू होतं, एवढ्या कसल्या गप्पा आल्यात? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असतात आमच्या काहीतरी गप्पा, आमचंही झालं, चला मग डबे पोच करायचे की नाही? तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही नाही मंजिरी अगं डबे पोच करायला यायची गरज नाही आहे गं, मी जाते, मी ना एक रिक्षा बुक करून ठेवली, म्हणजे कसं आहे ना दोन तीन दिवस त्या रिक्षेत डबे पोच करायला जायचं आणि एकदा रिक्षेवाल्याला ॲड्रेस मिळाला की तो स्वतःहून डबे पोच करत जाईल, हो की नाही? एकदा लोकेशन माहिती झालं की बरोबर रिक्षावाला सगळं काम करत जाईल. तेव्हा राया म्हणू लागतो, वा ईशा अगं तुला काय टॅलेंट भेज आहे, तू तर एकदमच भारी धंदा सुरू केलाय, रिक्षा काय बुक केली काय, अरे बापरे एवढं समद तुझ्या डोक्यात आलंय. तेव्हा ईशा म्हणू लागते, हो राया आता बिझनेस करायचा म्हटल्यानंतर एवढं तर येणारच ना. तेव्हा मंजिरी लागते, वा ईशा मला पटलं बरं का. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो का, मग चला चला घ्या बरं डबे, रिक्षावाला येईलच इतक्यात. तेव्हा राया म्हणू लागतो, मग मी काम करतो, आजचा दिवस ना मी डबे पोच करतो. तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही राया कशाला. तेव्हा राया म्हणू लागतो, करतो की. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया अरे तू कशाला करतोयस, तुला बाकीची किती काम आहे. आता लगेच जीजी रायाला खुणावू लागते, कारण रायाला आता मंजिरीसाठी मुलगा बघायचा असतो ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो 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 मला माझी खूप काम आहे ना, मग जा ईशा तू, चला चला घ्या डबे. आता बाहेर डबे घेत असतानाच लगेच मंजिरी म्हणू लागते, थांबा थांबा एक मिनिट. त्यावर राया म्हणू लागतो, मिसफायर आता काय झालं, आता कशाला थांबायचंय? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे आजचा बिझनेसचा ईशाचा पहिला दिवस आहे की नाही, मग आपण पहिल्या दिवसाची सुरुवात नारळ फोडून करूया की. कसं आहे, देवाचं नाव घेऊन नारळ फोडलं ना की सगळी कामं अगदी छान अशी घडतात. तेव्हा लगेच आता मंजिरी पटकन किचन ओट्यावरनं नारळ घेते आणि लगेच आता जीजीला म्हणू लागते, जीजी घे आज तुझ्या हातचे नारळ फोड बरं का. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही गं मंजिरी, या सगळ्या परंपरा रीतीभाती देवधर्म यावर ना माझा विश्वास नाही, तुला माहिती आहे ना, त्यामुळे नको, मी नाही फोडत बाबा. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मग ईशा धर तुझ्या हस्ते नारळ फोड आणि सुरुवात कर. तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही नाही आपण एक काम करूया, आपण रायाच्या हस्ते नारळ फोडूया की, माझ्यासाठी तसाही राया लकी आहे ना, मग त्याच्या हस्ते फोडलं म्हणजे माझा बिझनेस एकदम भारी चालेल. तेव्हा राया म्हणू लागतो, काय मी, नको नको ईशा अगं मी कशाला, नको नको मी नाही फोडत. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे फोड की.
तू लकी आहे, तिच्यासाठी फोड फोड. तेव्हा राया लागतो, ठीक आहे आता मिसफायर तू म्हणते ना तर फोडतो. आता लगेच तिथेच राया डब्यांजवळच आता नारळ फोडतो आणि त्या डब्यावरती असं पाणी शिंपडतो आणि आता नारळ फोडून इथे डब्बे द्यायला सुरुवात केलेली असते. आता मात्र मंजिरी, राया, ईशा सगळेजण आता रिक्षेमध्ये डब्बे नेऊन ठेवतात. जीजी ही हे सगळं बघून खूपच खुश असते. तर इकडे आता निक्की जयला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते, हा राया स्वतःला काय समजतो, माझा अपमान करतो. आजपर्यंत आयुष्यात या निक्कीला एवढं सगळं कधी सहन करावं लागलं नाही, पण हे सगळं या रायामुळे झालंय, सोडणार नाही मी त्याला. तेवढ्यात आता लगेच हवालदार जयला डब्बा आणून देतो. त्याच वेळेस आता पिशवीतनं डब्बा काढतात जय लागतो, वाह काय टायमिंगला डब्बा येतो ना, खरंच एक नंबर काम आहे. तेव्हा लगेच आता निक्की लागते, ए जय, अरे मला इथे एवढा संताप होतोय आणि तुला जेवणाचं पडलंय, आणि काय रे टायमिंगवरती जेवला नाही तर मरशील का तू? तेव्हा जय लागतो, अगो बापरे, तुला माहितीच नाही आहे का हे जेवण म्हणजे काय आहे, अमृत आहे अमृत, थांब मी तुला दाखवतोच. असे म्हणून जय आता डबे उघडतो आणि आता लगेच त्या भाजींचा वास घेत म्हणू लागतो, वाह असं वाटतंय ना या डब्यासकट ही भाजी खाऊन टाकावी, काय मस्त खमंग वास येतोय ना. काय पण म्हण निकी, पण म्हातारीच्या हाताला ना अशी भारी चव आहे ना, नुसता घमघमाट सुटलाय. तेव्हा निक्की लगेच रागाने जयकडे बघत म्हणू लागते, काय म्हातारीच्या हाताला म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुला, तू त्या म्हातारीच्या हातचं जेवण खातोय? अरे तुझी हिंमत कशी झाली, त्या म्हातारीने माझ्यावरती हात उचलला आणि तू तिच्या हातचं जेवण खातोय. आता मग निक्कीचे ना डोकं सटकलंय, काय करावं ना काही समजत नाही, असे ती जयला म्हणू लागते. तेव्हा जय लागतो, अगं जरा डोकं शांत ठेव आणि एकदा जेवणाकडे बघ तरी, खरंच खरंच जेवण बनवणारा किती महान आहे, किती भारी जेवण बनवलंय. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय तू विसरलास का, अरे ते आपले दुश्मन आहे दुश्मन. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं दुश्मन आहे म्हणून तर मी त्यांच्याकडनं डबा मागवलाय ना. तेव्हा निक्की म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय तुला, जरा स्पष्ट बोल ना. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की तुला पण ना असं फोडून फोडून सांगावं लागतं. आता जय लगेच आपल्या ड्रावरमधनं एक सोन्याचं नाणं काढतो आणि निक्कीला दाखवतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, हे काय, हे का दाखवतोय तुम्हाला? तेव्हा जय म्हणू लागतो, अगो याला जग सोनं म्हणतं सोनं. तेव्हा निक्की म्हणू लागते, मग मी काय करू त्याचं, पुढचं बोल, मुद्द्याचं बोल काय असेल ते. तेव्हा जय म्हणू लागतो, हे सोनं आता या डब्यातनं बरोबर त्यांच्या जागेवरती पोच होणार आणि तुझा तुझा स्मगलरचा धंदाही सुरू राहणार. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, म्हणजे नेमकं तुझ्या डोक्यात काय शिजतंय? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं तुला तुझा धंदा सुरू ठेवायचा नाही का, तुला तुझं हे तुझा हा सोन्याचा धंदा सुरू ठेवायचा नाही आहे का?
अगो बरोबर तुझा माल आपोआप जागेवरती पोच होईल निकी, समजलं तुला? तेव्हा निक्की म्हणू लागते, अच्छा म्हणजे असं आहे तर. तेव्हा जय म्हणू लागतो, हो आज त्यांनी नव्याने बिझनेस सुरू केलाय ना, उद्या त्यांच्या दहा डब्यांचे पंधरा डबे होतील, परवा पंचवीस होतील आणि त्यानंतर गेम ओव्हर. हे बघ, जसा जसा बिझनेस वाढेल तसा तसा तुझा धंदाही वाढेल आणि त्यानंतर स्मगलिंगच्या केसमध्ये आपण त्यांना अटक करणार आणि मग जेलमध्ये सडवणार. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, वा वा जय, खरंच तुला कमाल आहे, कमाल आहे तुझं डोकं. आता त्या मंजिरी आणि तिच्या घरच्यांचा गेम ओव्हर होणार असे म्हणून जय आणि निक्की खुश झालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता ईशा घरी येतात जीजी आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी जीजी चला चला, आज नवीन दिवस आहे की नाही, आज आपल्याला लवकर स्वयंपाकाला लागायचं आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो चला पटकन डबे बनवायचे ना. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं जीजी आज फक्त दहा नाही, आज पंधरा डबे बनवायचे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय अगं पण पंधरा डबे, काल तर आपण दहाच दिले ना. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं आज पाच डब्यांची ऑर्डर वाढली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय एका रात्रीत पाच डब्यांची ऑर्डर वाढली? तेव्हा ईशा म्हणू लागते, हे बघ मला ॲडव्हान्स पण मिळाला आहे. अगं माझं नाव काय थोडं आहे का? आपला बिझनेस पुढे जाण्यासाठी आणि लक्की माणसाने नारळ फोडले ना, त्यामुळे बिझनेस तर वाढणारच. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो गं पण एका रात्रीत पाच बुकिंग झाले लगेच. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मी सोशल मीडियावरती टाकलं होतं माझ्या बिझनेसविषयी ना, मग लगेच पटापट बुकिंग व्हायला सुरुवात झाली आणि मग पाच ऑर्डर वाढल्यात, आपल्याला नाही जमणार का? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं पण एवढं शक्य होऊ शकेल का आपल्याच्यानी? तेव्हा ईशा म्हणू लागते, मग जीजी काय करायचं, नाही घ्यायचं का या ऑर्डर, कॅन्सल करायचं का? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही अगं कॅन्सल कशाला करते, वाढतोय ना बिझनेस तर वाढू दे. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, डबे देणारे तर खूप लोक असतात, पण लगेच बिझनेस सुरू केला आणि एवढा कसा तो वाढायला लागला, एका रात्रीत लगेच पाच डब्यांची ऑर्डर भेटली, पण हे कसं शक्य आहे? पण जाऊ दे, जे असेल ना ते ईशाच्या भल्यासाठीच असेल असा विचार आता मंजिरी करू लागते. तेवढ्यात आता लगेच ईशा म्हणू लागते, जीजी हे घे, हे ॲडव्हान्सचे पैसे भेटले बरं का, धर तुझ्याकडे ठेव. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही ईशा, अगं पैसे तुझ्याकडेच राहू दे, बघ आपल्याला रोजचा किती खर्च लागतो, किती नफ्यात राहतो आपण, हे सगळं टिपण ठेवत जा आणि सगळे पैसे तुझ्याकडेच राहू दे. तेव्हा ईशा म्हणू लागते, ठीक आहे जीजी चालेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना मग चला पटकन, आज आपण ना मस्त भाजी बनवूया, चला बरं. तेवढ्यात आता लगेच ईशा म्हणू लागते, अगं पण मंजिरी आज भाजी राहिलीच नाही आहे ना घरात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, एक काम करा तुम्ही दोघे लागा स्वयंपाकाला, मी पटकन ताज्या ताज्या भाज्या घेऊन येते. त्यावर लगेच ईशा म्हणू लागते, पण मंजिरी लवकर या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो गं मी लवकर येते असे म्हणून आता मंजिरी आणि राया दोघेही भाजीपाला आणण्यासाठी मार्केटमध्ये गेलेले असतात. आता येताने मंजिरीच्या हातात भाज्यांच्या पिशव्या असतात आणि रायाच्या खांद्यावर मंजिरीने बाजाराचं सामान भरून आणलेलं पोतच दिलेलं असतं. रायाला मात्र ते खूप जड झालेलं असतं. पण मंजिरीच्या गप्पा काही संपतच नाही. ती लगेच आता रायाला मग ते, राया अरे ईशाने बिझनेस सुरू केलाय खरा, पण एवढ्या लवकर तिचा बिझनेस किती वाढतोय रे. या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट मात्र पटली, सारखी मोबाईल बघणारी ईशा आपली, अरे ती बिझनेस करायला लागली आणि तिचा बिझनेसही खरंच खूप उंचावतोय. पण मात्र राया मला एक भीती वाटते रे, ना कुणास ठाऊक ईशा या सगळ्यात तोट्यात तर जाणार नाही ने? आणि तसं जर झालं ना तर शशिकला काकू कशी तुला माहिती आहे ना राया. राया मात्र हो हो करत आता जड झालेलं पोतं घेऊन हळूहळू चाललेलं असतो. तेव्हा मंजिरी मागते, राया अरे मी काय म्हणते, काय सारखा हो हो करतोय, अरे माझ्याशी बोल ना, मी एकटीच बडबड करते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचे मिस फायर तू जे काही बोलते ना ते अगदी बरोबर आहे, म्हणून मी हो हो म्हणतोय. त्यावर मंजिरीच्या लक्षात येतं रायाला नक्कीच हे पोतं जड झाले. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया सॉरी मी उगाच बडबड करत बसले, तुला जड झालं असेल ना, चल पटकन आतमध्ये. तर इकडे आतमध्ये आता ईशाने आणि जीजीने मिळून मस्त डाळ भात स्वयंपाक बनवलेला असतो. आता दोघेही डबे भरायला घेतात. तेवढ्यात लगेच आता राया आणि मंजिरी येतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागतो, अरे बापरे एवढा भाजीपाला, बरं झालं मस्त ताज्या ताज्या भाज्या आणल्या, दे इकडं राया. आणि राया आता तू आराम कर बरं, तू थकला असेल की नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी मी नाही थकलो. तेव्हा जीजी म्हणू लागते, असं कसं नाही थकला, अरे थकला असेल जरा आराम कर, तुला काही खायला देऊ का. जीजी मात्र रायाची खूपच काळजी घेत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी नकोय मला काही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी पण तुमच्याकडे बघून मला असं वाटतंय तुम्ही डबे नाही बनवत, तुम्ही तर मेसच चालवताय, किती तुमचा हा पसारा, एवढा भाजीपाला मागवलाय तुम्ही. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे ईशाचा बिझनेसच तेवढ्या जोरात चालू आहे ना, म्हणून एवढं सगळं सामान आणावं लागलं. आता मात्र लगेच रायाही आता ईशाचे ते डबे पॅक करू लागतो. आता राया प्रत्येक डब्यात भात भरवत असतो. आता मंजिरी डबे भरत असते. राया मात्र प्रेमाने एकटक मंजिरीकडे बघत असतो. जीजी इकडे भाजीपाला पिशवीतनं काढून ठेवत असते. रायाचं आता एकटक मंजिरीकडे लक्ष असतं. तो आता लाजत असतो, मुरडत असतो आणि मिसफायरकडे बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, चला आता झाले डबे भरून. त्याच वेळेस मंजिरीच्या लक्षात येतं या डब्यांवरती वेगवेगळे लेबल आहे, काही डब्यांवरती लाल लेबल तर काहीवरती हिरवं मार्किंग, असं का असेल बरं. तेव्हा लगेच ती ईशाला म्हणू लागते, ईशा अगं या डब्यावरती लाल मार्किंग, या डब्यावरती हिरवं मार्किंग, असं वेगवेगळं मार्किंग काय आहे? आता मात्र जीजीलाही प्रश्न पडतो, पण ईशा मात्र घाबरते आणि म्हणू लागते, मंजिरी अगं कसं आहे ना, लाल डबे म्हणजे ना नॉनव्हेजचे आणि हिरवे मार्किंगचे डबे म्हणजे व्हेजचे. तेव्हा मंजिरी आणि जीजी तर ईशाकडेच बघू लागतात, अगं ईशा म्हणजे तू नॉनव्हेज पण देणार आहे का? तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही गं मंजिरी, पण बाजारात असेच डबे मिळतात ना, आणि नंतर कधीतरी जमलं तर देईल मी नॉनव्हेज, तसं काही नाही, तू नको विचार करू, दे पटकन डबे पॅक कर, आता रिक्षा येईल बरं का.
तेव्हा राम लागतो, हो हो चला पटकन आवरा, रिक्षेवाला वाट बघेल. असे म्हणून आता जीजी, मंजिरी आणि राया सगळे कामावरून आता बाहेर गेलेले असतात. त्याच वेळेस सगळे आपापल्या रूममध्ये असतानाच ईशा मात्र किचनमध्ये येते. सगळे डबे असे भरून पॅक करून ठेवलेले असतात. लाल मार्किंगचे डबे वेगळे असतात आणि हिरव्या मार्किंगचे डबे वेगळे असतात. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनमध्ये जय आता निक्कीला म्हणू लागतो, निक्की लाल मार्किंगच्या डब्यामध्ये काहीच निघणार नाही, पण हिरव्या मार्किंगच्या डब्यामध्ये जे काही निघणार आहे ना त्यामुळे मोठा धमाका होणार आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, अच्छा म्हणजे मंजिरीच्या घरच्यांचा गेम ओव्हर. तेव्हा जय म्हणू लागतो, हो निक्की, एकदा का स्मगलिंगच्या केसमध्ये पकडलं गेलं की तो माणूस संपलाच म्हणून समज. असे आता दोघेही एकमेकांकडे बघत हसत असतात. त्याच वेळेस आता इकडे ईशा लगेच पेढ्यांचा बॉक्स घेऊन किचनमध्ये आलेली असते. आता मात्र ईशा आजूबाजूला इकडे तिकडे बघू लागते. घाबरतच आता ती त्या हिरव्या मार्किंगचे समदे डबे उघडते. आता त्या डब्यांच्या मध्ये जो भात असतो ना त्या भातामध्ये आता सोन्याचे शिक्के ठेवू लागते. आता इथे ईशाने जो पेढ्यांचा बॉक्स आणलेला असतो ना त्या प्रत्येक पेढ्याच्या खाली ते सोन्याचं नाणं लावलेलं असतं आणि आता प्रत्येक डब्यामध्ये ईशा ते सोन्याचं नाणं ठेवत असते. ती आजूबाजूला बघत असते, कोणी येत तर नाही आहे ना, आणि पटापट आता ते नाणे त्या भातामध्ये घालत असते. तेवढ्यात आता शेवटच्या नाणं त्या भातात घालताच लगेच राय येतो आणि मला लागतो, ईशा काय करते तू? ईशा मात्र खूप घाबरते आणि पटकन तो पेढ्यांचा बॉक्स बंद करते. त्याच वेळेस राय आता ईशाजवळ येतो आणि मला लागतो, ईशा अगं केव्हाचे डबे झाले होते, मग अजून पॅक झाले नाही का? त्यावर ईशा म्हणू लागते, नाही नाही राया, अरे झालेच, मी फक्त ना एवढं पॅक करून लावत होते, झालंय आता. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग चल पटकन, रिक्षेवाला थांबलाय तिकडे, चल घे पटकन. असे म्हणून सगळे डबे आता राया आणि ईशा इकडे रिक्षेत पोच करतात. त्याच वेळेस आता सगळं काम आवरल्यानंतर जीजी लगेच रायाला आता रूममध्ये बोलावते आणि म्हणू लागते, राया अरे आपलं काम झालं की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अहो सगळ्या डब्यांचं काम झालंय की. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे डब्यांचं काम नाही म्हणते रे मी, अरे तुला माहिती नाही आहे का मी तुला काय काम सोपवलंय? तेव्हा राया म्हणू लागतो, अच्छा जीजी ते काम होय. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे हळू बोल, मंजिरी घरात आहे तुला माहिती आहे ना. त्यावर लगेच राया पटकन आपल्या खिशातनं मुलांचे फोटो काढतो आणि म्हणू लागतो, जीजी हे बघा मंजिरीसाठी ना मी इथले जवळपासचेच काही स्थळ आणलेत, बघा बघा. आता मंजिरी लग्नासाठी उतावळी असणारी जीजी पटकन फोटो बघू लागते, पण मात्र जीजीला काही तो मुलगा आवडत नाही. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, विठुराया जीजीला ना हा मुलगा पसंतच पडू देऊ नको, कुठलाच मुलगा पसंत पडू देऊ नको, असे आता तो विठुरायाकडे म्हणत असतो. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, राया अरे हा मुलगा मला ना योग्य नाही वाटत रे.
काय मला नाही पटला बाबा. राया म्हणू लागतो, थांबा जीजी, नाही पटला ना मग दुसरा दाखवतो. आता दुसरा फोटो बघताच लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे कसा आहे हा मुलगा, अरे याच्या चेहऱ्यावरती तर तेजच नाही आहे, आपल्या मंजिरीसाठी कसा भारी मुलगा पाहिजे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अहो नेमकं मुलगा पाहिजे कसा तुम्हाला ते तरी सांगा. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला ना माझ्या मंजिरीसाठी असा लाखात एक मुलगा पाहिजे जो माझ्या मंजिरीला शोभला पाहिजे, तिच्याबरोबर त्याचं जुळलं पाहिजे, असं दोघांची मैत्री झाली पाहिजे. तेव्हा राया मात्र लाजू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी इकडे जीजीच्या रूमकडे निघालेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, असा ना पोरगा असा राजबिंडा पाहिजे. राया मात्र आता लगेच छाती फुगून असा ताटपणे जीजीकडे बघू लागतो, जणू काही तोच जीजीला पसंत येईल अशा हिशोबाने तो जीजीकडे बघत असतो. तेवढ्यात मंजिरी येते आणि म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? राया पटकन फोटो लपवतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, कुठे काय, आम्ही आपलं सहज गप्पा मारत होतो. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, नाही नाही, दोघे काहीतरी लपवताय ना, नेमकं कशाविषयी गप्पा मारताय तुम्ही एवढ्या, माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? तेव्हा जीजी लागते, नाही गं मंजिरी, तुझ्यापासून कशाला काय लपवायचं, असंच आपलं तो विचारत होता, जीजी तुम्ही थकले असेल ना, एवढे डबे करता, असं तसं विचारपूस करत होता, दुसरं काहीच नाही. आता लगेच मंजिरी काही विचारणार ते जीजी म्हणू लागते, थांब राया मी तुझ्यासाठी ना गुलाबजाम घेऊन येते. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो जीजी जा पटकन. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया माझ्यापासून काहीतरी लपवतोय आणि ही जीजी पण माझ्यापासून काहीतरी लपवते, खरंच काय चालू असेल या दोघांमध्ये? पण जाऊ दे, यामुळे दोघे एकत्र येऊन गप्पा मारतायत, त्यांची दोघांची मैत्री झाली हे बघून मला खूप आनंद झाला, असा विचार आता मंजिरी मनाशीच करू लागते. त्याच वेळेस इकडे मात्र डब्यातले गुलाबजाम खाऊन जय खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे काय चव आहे हाताला, असं वाटतं की देवाने जणू वरदानच दिलंय स्वयंपाक बनवण्याचं. इकडे ईशा मात्र घाबरलेली असते. तेव्हा जय गुलाबजाम खातानेच तिच्याकडे बघू लागतो आणि लागतो, ईशा अगं तुला काय झालंय घाबरायला? तेव्हा ईशा म्हणू लागते, त्यावर जय लागतो, अरे मला माहिती आहे तुला तुझा मोबदला मिळणार, हे घे पैसे घे, असे म्हणून पॉकेटात आता लगेच इथे जय तिला पैसे देतो. ईशा मात्र घाबरलेली असते. तेव्हा जय म्हणू लागतो, घे गं, अगं तुला श्रीमंत व्हायचंय की नाही? अगं तू जर असाच तुझा बिझनेस चालू ठेवला ना तर तू लवकरात लवकर मोठी श्रीमंत होशील, तुला हवी ती गोष्ट तुला घेता येईल स्वतःच्या पैशातनं. आता मात्र इथे जयने बरोबर ईशाला गुंडाळलेलं असतं. आता पैशाच्या लालचीमुळे ईशाही आता जयच्या म्हणण्यानुसार वागत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, पण तुला एक गोष्ट करावी लागेल हा. दोन दिवस अजून तुला डबे पोच करायला जावं लागेल आणि तिसऱ्या दिवशी तुला त्या म्हातारीला डबे पोच करायला सांगायचे बरं का. तेव्हा ईशा म्हणू लागते, हे कसं करू शकते मी, मी जीजीला कसं पाठवू शकते डबे पोच करायला, नाही नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, ते कसं मॅनेजमेंट करायची ते तू बघायचे, मला फक्त काम झालेलं हवं आहे, रिझल्ट हवा आहे मला, ते कसं होणार काय होणार हे मला सांगायचं नाही, नो कमेंट्स, फक्त काम झालेलं पाहिजे. ईशा मात्र घाबरलेली असते. तेव्हा जय म्हणू लागतो घाबरू नको आणि आपल्या या प्लॅनबद्दल कुणालाही काहीही समजता कामा नये. तेव्हा ईशा म्हणू लागते नाही सांगणार, पण काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना? त्यावर जय म्हणू लागतो कसा होईल प्रॉब्लेम, अगं मी एक पोलीसवाला आहे आणि मी तुझ्या बाजूने आहे की नाही, त्यामुळे तुला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, तू टेन्शन घेऊ नको, सांगितलं ना तेवढंच काम कर. असे म्हणून ईशा आता घरी निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे हॉस्पिटलमध्ये रायाची आई आता शुद्धीवर आलेली असते. तेव्हा ती सारखी चिंटू चिंटी म्हणत असते. त्याच वेळेस डॉक्टरांनी मंजिरीला हॉस्पिटलमध्ये बोलावलेलं असतं. मंजिरी धावतच येते आणि मला लागतं काकू काकू काय झालंय तुम्हाला? तेव्हा रायाची आई सारखं चिंटू चिंटू म्हणत असते. त्यावर मंजिरी लागते काकू अहो तुम्ही तुमच्या मुलाला आवाज देताय का? तुम्हाला माहिती आहे माझा एक मित्र आहे, त्यालाही त्याची आई चिंटूच म्हणायची आणि त्याचं नाव काय माहिती आहे काकू तुम्हाला? अहो राया नाव आहे त्याचं. त्याच वेळेस आता रायाची आई मात्र मंजिरीच्या हातात हात देते आणि लगेच असं हाताने तिला दाबू लागते. तेव्हा लगेच मंजिरी लागते म्हणजे रायाचं नाव घेताच काकू अशा अशा रिॲक्ट करायला लागल्या, याचा अर्थ काय समजायचा? आता मात्र मंजिरीच्या कसं लक्षात येणार की रायाची आई हीच आहे आणि मंजिरी राया आणि त्याच्या आईची कशी भेट घडवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.